हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. शरीरात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम वाढवायचे असेल तर मखाना पावडर आणि खारीक पावडर दुधात मिक्स करून घ्यावे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. आंबा खाल्ल्यानंतर हे पदार्थ खाल्ल्याने पोटात प्रचंड दुखू शकते, म्हणून आंबा खाताना किंवा आंबा खाल्ल्यानंतर दही, लिंबू, तिखट पदार्थ आणि कारले, कोल्ड्रिंक्स, संत्री हे पदार्थ अजिबात खाऊ नका. चेहऱ्यावरील वांगाचे डाग घालवण्यासाठी जायफळ पावडर बनवून घ्या आणि अर्धा चमचा जायफळ पावडर मिक्स करताना त्यात कच्चे दूध टाकून चेहऱ्यावर मालिश करा आणि काही दिवसातच वांग नाहीशी होतात. बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्या व्यक्तीने ज्वारीची भाकरी खाण्याची सवय लावून घ्यावी, त्यामुळे मूळव्याधीचा त्रास होत नाही. ज्वारीमध्ये असणाऱ्या नियासिनमुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. तसेच ज्वारीमधील फायटोकेमिकल्समुळे हृदयविकार टाळता येतो. लिंबू सरबत बनवताना पाण्यात फक्त लिंबू पिळून न घालता त्यासोबत लिंबाची सालसुद्धा खिसून घाला. यामुळे सरबतची चव दुप्पट वाढते आणि लिंबाच्या सालीतील सत्वसुद्धा आपल्याला मिळते. भात शिजवताना त्यात थोडे लिंबू पिळा आणि एक चमचा तूप टाका. यामुळे भात दुप्पट फुलेल, मोकळा होईल आणि पांढरा शुभ्र दिसेल. जर ब्रेडचे तुकडे कडक झाले असतील तर पाणी उकळून त्यावर जाळी किंवा चाळणी ठेवून ब्रेडचे तुकडे ठेवा. काही वेळातच ब्रेड नरम झालेले दिसून येतात. स्नायूमधील ताण किंवा सांधेदुखी तसेच गुडघेदुखीसाठी आल्याची पेस्ट बनवून वेदना होणाऱ्या जागी लावा, आराम मिळतो. फाटलेल्या टाचामुळे हैराण असला तर रात्री कोमट पाण्याने पाय धुतल्यानंतर ते चांगले कोरडे होऊ द्या. यानंतर तळव्यावर हलके कोमट खोबरेल तेल लावून मसाज करा. त्यावर सुती पायमोजे घाला आणि झोपा. सकाळी त्यांना साध्या पाण्याने धुवा. डोळ्याखालील काळी वर्तुळे दूर करण्यासाठी रात्री झोपताना बदामाच्या तेलाने हलके मालिश करून झोपा. लवकरात लवकर फरक जाणवेल. पाय मुरगळला किंवा सुजला असेल तर हळद, मीठ, तेल एकत्र करून कोमट करा, त्याचा लेप लावा, याने आराम मिळतो.
ताप कमी होत नसेल तर गुळवेलचा तुकडा ग्लासभर पाण्यात उकळावा आणि पाणी अर्धे झाले की ते कोमट पाणी प्या, त्यामुळे ताप लवकर बरा होईल. उपाशीपोटी भिजवलेले हरभरे, भिजवलेले शेंगदाणे खाल्ल्याने पायाची ताकद वाढते, तसेच तुमची स्मरणशक्ती कधीच कमकुवत होत नाही. मधुमेहावर दालचिनी पावडर खूप प्रभावी आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कुठल्याही स्वरूपात दालचिनीचा तुकडा रोज खाल्लाच पाहिजे. दाताला कीड लागल्यामुळे ठणकत असतील तर दाताखाली लवंग ठेवा किंवा लवंग तेल असेल तर कापसाला लावून तो कापूस दाताखाली ठेवा, त्यामुळे दात दुखणे ताबडतोब थांबेल. गर्भवतीस उलट्या होत असेल तर वेलदोड्याच्या साली मातीच्या भांड्यात जाळून त्याची पूड करावी व त्यात मध टाकून अर्धा चमचा चाटायला द्यावे, त्यामुळे उलट्या थांबून आराम मिळतो. जे लोक घाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढतो, म्हणून अन्न नेहमी बारीक करून खावेत. केसाच्या वाढीसाठी, बळकटीसाठी तुम्ही आहारात जवस खाणे चालू करा, यामुळे केस खूप छान होतात. जवस पाण्यात टाकल्यावर चिकट होतात, म्हणून जवस भाजून त्यात मसाले टाकून चटणी बनवून खाऊ शकता. थोडी जायफळ पूड पाण्यात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या किचन टिप्सचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.